हा वाला बघा शालू, हे बघ शालू किती छान वाटतंय ना, पूर्ण एल ई डी पॅनल आणि सोबत मोराचं कॉम्बिनेशन. बघता मित्रांनो, हे जे फोमने बनलेलं आहे ना, द्वारकामाईची थीम आहे ना, मला एकदम भारी वाटली. तुला कशी वाटली द्वारकामाईची थीम? लय भारी वाटले ना एकदम. बघ ना, पुढे जाऊया. आणि हे पण भारी वाटतं ना, याच्यामध्ये एल ई डी पॅनल सोडलेली आहे मस्तपैकी आतमध्ये, कलरफुल्स एकदम. आणि बाजूला लोडसुद्धा दिलेला आहे, हे सुद्धा फोमनेच बनवलेलं आहे. जर तुम्हाला जर लोड काढायचं तर लोडसुद्धा काढू शकता ना तुम्ही. हा तिसरावाला मखरसुद्धा जो आहे, प्रत्येकाला एल ई डीवाले आहेत. सो सो इथे सुद्धा आहे मस्त आहे की वरती फुलांचं छान असं डेकोरेशन केलेलं. आणि ह्याच्यामध्ये एक बघितलं आहे, जर लाईट तुम्ही कमी झालीच्या नंतर इथं बघता तर ओम असं तुम्हाला रिफ्लेक्ट होताना दिसतंय. ओके, हा पण भारी वाटतंय ना, विठ्ठलाचा आहे, भारी वाटतंय. विठू माऊलीची थीम आहे याच्यामध्ये पूर्ण मस्त. शंभूचा पण आहे बघताय. हा पूर्ण असेंबल केलेला नाही आहे, असेंबल करून तुम्हाला मिळेल नंतर. जर तुम्ही जर फोटो जर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तुम्हाला दादा दाखवते नक्की तुम्हाला फोटो. ओके, अष्टविनायकचा थीम दिली आहे बघताय, संपूर्ण गणपती बाप्पाच्या इथं थीम दिलेली आहे अष्टविनायकमध्ये. आपण भारी वाटतं ना. आणि हा एक सुद्धा बघू शकता, हा राजगडचा आपला आहे. हे जे आहे राजगडचा आपली पूर्ण थीम आहे बघताय, मस्त वाटतंय. आणि तुम्हाला एकदम रिजनेबल प्राईसमधून. नमस्कार मित्रांनो, मी रोशन बाबा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्ही आपल्या मागच्या दोन व्हिडिओ पाहिला असेल, आता आपला गणपतीला अवघे मोजून पंधरा ते वीस दिवस राहिलेत, पण अजून आता आपल्या कोकणकरांची सर्वांची आता लगबग चालू आहे ते म्हणजे खरेदीसाठी. पण सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्या गणपतीला जे खरेदी करतात ते म्हणजे मखर. तर तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलमधून समजलं असेल, पण आपल्याला सर्वात स्वस्त मखर कुठे मिळतील आणि कशा प्रकारे मिळतील ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तर आज माझ्यासोबत मी आज एकटंच नाही, तर आज आपल्यासोबत आहे आपली अर्धांगिनी म्हणजे आपली बायको शालिनी पवार. सो आता आपण आलो आहे कुठे, तर आपण आलो आहे, तुम्ही पाहू शकता इथे अविघ्न आर्ट्स म्हणून आहे. सो हे येतो मित्रांनो कांदिवली चारकोपमध्ये. सो चारकोपमध्ये तुम्हाला जर स्टेशनपासून तुम्ही शेअरिंग वगैरे आलात तर तुम्हाला बरोबर दहा ते पंधरा रुपये शेअरिंगचे लागतात. तर चारकोप मार्केट बोला किंवा सह्याद्रीनगरचे असे काही शेअरिंगचे आहेत किंवा बससुद्धा आहे. सो तुम्हाला याची पूर्ण डिटेल आपल्याला काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. सो जास्त उशीर न करता जाऊया, आता पाहूया आपण कशा प्रकारे आपल्याला आपल्या मखर छान छान असे मखर पाहायला मिळतात ते आणि त्याचे रेट्स काय आहेत ते. सो चला या बघूया.
तर मित्रांनो बघताय जसं की तुम्ही आपण एंट्री केली डोरमध्ये, तुम्हाला सर्वात आधी एकदम भारी असं छान असं मखर बघायला मिळतं. तो बघताय खूप छान असं मखर आहे, सोबत ग्रीन कलरचे ग्रास सुद्धा आहे. तर याची प्राइस तुम्ही बघताय टू सी म्हणून याचा प्रत्येकाचा आपला एक कोड दिलेला आहे. याची प्राइस दोन हजार पाचशेचा आहे. खूप छान आहे. ते साईडला मोराचं वगैरे असं छान छान असं थीम दिलेली आहे आणि मध्येच ओम म्हणून आहे, खूप मस्त वाटतंय. आता तुम्ही पुढे पाहूया. आणि हा वाला बघा शालू, हे बघ शालू किती छान वाटतंय ना, पूर्ण एल ई डी पॅनल आणि सोबत मोराचं कॉम्बिनेशन बघता किती मस्त वाटतंय. तर याची प्राइस तुम्ही बघताय पाच हजार दोनशे आणि याचा प्रत्येकाचा तुम्ही नंबर बघताय फिफ्टी फाय नंबर आहे. प्रत्येकाला इथं कोड दिलेला आहे. त्या कोडच्या हिशोबाने जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा करू शकता. याची जी पूर्ण डिटेल आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर तुम्ही नक्की तिकडून त्या दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि जे काही तुम्हाला विचारायचं आहे तुम्ही विचारून घेऊ शकता. सो आता तिथं बघताय तिसरा आपण मखर बघूया किती छान आहे. बघताय श्रीवाला ना हे पण, याच्या प्रत्येक याच्यामध्ये एल ई डी म्हणजे दिलं आहे ना, कसं वाटतं तुला हे बघूनच छान वाटतंय. सो बघता येते तिसरावाला मखर सुद्धा जो आहे प्रत्येकाला एल ई डीवाले आहेत. सो याचे बघताय फोर सी म्हणून आहे पाच हजार दोनशे रुपयाचा. तो अजून इथे बघताय तर छान आहे इथे. हा गोलमध्ये आहे ना, हो. आपण पाच हजार पाचशेचा मखर आहे, अकरा सी याचा कोड नंबर आहे. सो अजून पण आहे भरपूर असे आपल्या इथे मखर आहेत. श्री गणेशा नमामध्ये पण आहे, बघू शकता. याला याला लाईट आहे, लाईट जरा जवळून दाखवा ना जरा. तर ह्याची प्राईस बघताय पाच हजार दोनशे सिक्स सी असं याचे प्रत्येकाचे कोड तुम्ही फक्त लक्षात ठेवा आणि हाच कोड तर दादाला तुम्ही नक्की व्हॉट्सअप करून किंवा कॉलवरती सुद्धा सांगू शकता ऑर्डरच्या वेळी. इथे खाली सुद्धा आहे बघताय पूर्ण. वाव, हा पण मस्त वाटतं ना, भारी वाटतं ना एकदम. हो, पाच हजार चारशे पी टू म्हणून याचा कोड आहे. ओके, सो इथे सुद्धा आहे मस्त आहे की वरती फुलांचं छान असं डेकोरेशन केलेलं. आणि ह्याच्यामध्ये एक बघितलं आहे, जर लाईट तुम्ही कमी झालीच्या नंतर इथं बघताय तर ओम असं तुम्हाला रिफ्लेक्ट होताना दिसतंय.
भारी. अं, हे किती फुटाची असेल? याच्यामध्ये किती फुटाची बसेल तरी पण आपल्याला मूर्ती?
दोन साईज आहे त्याच्यात.
दोन साईजमध्ये आहेत.
हा, एक दीड फूटचा आहे पण आहे वन थर्टी.
ओके, त्याचा कोड दिला ना वन थर्टी वन आणि वन थर्टी. ओके, त्याची प्राईस वेगळी आहे.
मोठी साईज लागली इकडे, छोटी साईज पण अवेलेबल होईल.
हां, ओके, छोटी साईज पण अवेलेबल होईल ना. आता हे इथे किती फुटाच्या पर्यंत बसू शकते याच्यामध्ये?
दोन फूट,
दोन फुटाचं. ओके, आणि याच्यापेक्षा छोटी साईज आहे त्याच्यामध्ये दीड फूटपर्यंत बसेल ना?
दीड फूट, एक फूट, दीड फूट.
ओके, हा पण भारी वाटतंय ना. याची काय प्राईस सांगितलं? याची प्राईस आपण लावली नाही कदाचित.
हा तीन आठशेचा.
अच्छा, तीन आठशेच आहे. ओके, याला एल ई डी नाही फक्त.
नाही, याला एल ई डी नाही.
ओके,
त्याच्यावरती मी लांबून फोकस मारला की हे जे डायमंड आहेत ते चमकणार.
हे तुम्ही बघताय किती छान असं विठ्ठलाचा आहे, भारी वाटतंय. विठू माऊलीची थीम आहे याच्यामध्ये पूर्ण, मस्त. आणि सोबतच साईडला तुम्हाला बघताय तुम्ही ते तुळशी पण ठेवलेले आहेत, मस्त. याची प्राइस तुम्ही बघू शकता वन थर्टी थ्री याचा कोड नंबर आहे ना. जर काही ऑर्डर करायचं दादा तुम्ही नक्की व्हॉट्सअपमध्ये सांगतील आणि
हो हो, व्हॉट्सअपवरती मूर्तीची हाईट वगैरे पाठवून ठेवा, तुम्हाला रिप्लाय दे.
ओके, आणि त्याच्या हिशोबाने ते तुम्हाला जे काय ते सांगतील. हा वाला सुद्धा तुम्ही बघताय संपूर्ण इथे तुम्हाला सर्व एल ई डीवालेच मिळते. फक्त हा जो तुम्ही बघताय याच्यामध्ये फक्त एल ई डी नाही, एकच पीस असा एल ई डीमध्ये नाही, विदाऊट एल ई डीमध्ये.
हां, तो एक शंभू एक विदाउट एल ई डी.
अच्छा, हा शंभूचा पण आहे बघताय. हा पूर्ण असेंबल केलेला नाही आहे, असेंबल करून तुम्हाला मिळेल नंतर. जर तुम्ही जर फोटो जर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तुम्हाला दादा दाखवते नक्की तुम्हाला फोटो शंभूचे. ह्याची प्राईस बघताय चार हजार पाचशेमध्ये आहे, मस्त वाटतंय. हे संपूर्ण स्पंजने बनवलेलं आहे ना, हे फोमचं आहे.
हो, फोम
ओके, हे फोमचं पूर्ण बनवलेलं आहे.
फोम पुट्टा.
हा सुद्धा आहे, श्रीवाला सुद्धा आहे. याला पण एल ई डी आहे की फक्त वर वरतीच आहे ना लाईट?
हो, लाईट आहे ना. हो हो,
ओके, म्हणजे पूर्ण असं हायलाईट केलं आहे त्याला श्रीला, मस्त. याचा कोड बघू शकता चार हजार चारशे. ह्याच्यामध्ये साईज मिळतील का अजून आपल्या छोट्या मोठ्यामध्ये असं काय भेटेल ना?
भेटेल.
ओके, अजून हा सुद्धा आहे ना आपल्या विदाऊट एल ई डीमध्ये की एल ई डी आहे याला?
नाही, एल ई डी आहे त्याला लावायला, लावलं.
अच्छा, एल ई डी लावलेली नाही आहे, पण नंतर जर दादा तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्याने संपूर्ण असा हे ना गणपतीच आहे ना, अष्टविनायकचा आहे.
हो हो, अष्टविनायक.
ओके, अष्टविनायकचा थीम दिली आहे बघताय, संपूर्ण गणपती बाप्पाच्या इथं थीम दिलेली आहे अष्टविनायकमध्ये. आपण भारी वाटतं ना. खाली सुद्धा बघू शकता, खाली पण आहे आपल्या इथे एल ई डी पॅनलमध्ये.
हे पण मस्त आहे. हा नाईन सी आहे याचा कोड, पाच हजार शंभर रुपयाचा आहे. अजून इथे बघू शकता महादेवाचं आहे, आदियोगीचा. हो मस्त वाटतंय. आणि याच्या आपल्यामध्ये दोन साईज मिळणार आहेत. फक्त वन फिफ्टी याचा कोड आहे आणि वन फिफ्टी वन आहे. तर याच्या साईजप्रमाणे त्याचा कोड दिला आहे. सो तुम्ही हा कोड लक्षात ठेवा आणि हाच कोड ना तुम्ही दादाला सांगू शकता. आणि हा सुद्धा भारी वाटतो बघताय. अजून हे पण बघताय मोराचं प्लस मागे स्क्वेअर, म्हणजे अजून छान वाटेल ना याच्यामध्ये. L E D L E D आहे याला पण बघू शकता, यामध्ये एल ई डी आहे पूर्ण. एल ई डीचा पुन्हा वर्क केलं आहे. जे काय तुम्हाला एल ई डीसाठी जर हवे असेल तर तुम्हाला ही जागा तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि वरती पण मोराचेच पुन्हा थीम, या आपले मोराचे तीन ते चार असे डिफरंट आहेत ना आपल्याकडे असे. ही सुद्धा एल ई डीच आहे, पण एल ई डी चालू केली नाही. ते नंतर तुम्हाला जर डेमो हवे असेल तर तुम्हाला दादाचं तुम्ही कॉल करून त्याचे डेमो वगैरे मागवू शकता. आणि हा एक सुद्धा बघू शकता, हा राजगडचा आपला आहे. हे जे आहे राजगडचा आपली पुन्हा थीम आहे, बघताय मस्त वाटतंय. आणि तुम्हाला एकदम रिजनेबल प्राईसमधूनच भेटतंय, चार हजार चारशेमध्ये बघताय, खूप मस्त आहे. आणि हा फोर्टी नाईन नंबरचा तुम्ही बघताय तो पण खूप भारी आहे, फुल्ली एल ई डी panel.
मध्ये बघा ना किती लाईट वाटते पूर्ण.
हो आतमध्ये सुद्धा लाईटने एकदम मस्तपैकी एकदम फिनिशिंग केलेली आहे, भारी. याची प्राईस बघताय फोर्टी नाईन नंबर याचा कोड आहे आणि चार हजार दोनशेला आहे, मस्त वाटतंय. तर बघताय मित्रांनो, हे जे फोमने बनलेलं आहे ना, द्वारकामाईची थीम आहे ना, मला एकदम भारी वाटली. तुला कशी वाटली द्वारकामाईची थीम? लय भारी वाटले ना एकदम. बघ ना किती एकदम रिजनेबल प्राईस आहे, सात हजार पाचशेमध्ये एकशे एकोणतीस नंबरचा कोड आहे. आणि बघताय सम मस्त एकदम अशी द्वारकामाईची थीम, म्हणजे तुम्हाला घरी काय डेकोरेशन वगैरे करायची गरजच नाही.
आतमध्ये बघा ना पण
हो बघा ना मस्त एकदम केलं आहे ना, भारी.
चालू होत असते ना.
आणि खाली स्वस्तिकच्या पाटाच्या साईजप्रमाणे एकदम बनवलं आहे ना, मस्त ना. हे पुन्हा द्वारकामाईची थीम बनली आहे, भारी.
ते ब्लूटूथ ते मोठं.
लावायचं
पुढे जाऊया. आणि हे पण भारी वाटतं ना, याच्यामध्ये एल ई डी पॅनल सोडलेली आहे मस्तपैकी आतमध्ये, कलरफुल्स एकदम. आणि बाजूला लोडसुद्धा दिलेला आहे, हे सुद्धा फोमनेच बनवलेलं आहे. जर तुम्हाला जर, अ, लोड काढायचा तर लोडसुद्धा काढू शकता ना तुम्ही. हा जर तुम्ही बघताय सुवर्ण मंदिराची थीम दिली आहे, संपूर्ण काचेचा वगैरे आणि पूर्ण वर्क केलं आहे, काचेचंच आहे ना पूर्ण.
काचेचा एकच टॅग आहे.
हो, मस्त वाटतंय. ह्याच्या आतमध्ये सुद्धा एल ई डी आहे की असंच आहे ते?
एकच आहे सगळे.
ओके, एकच एल ई डी दिलेली आहे.
हा, काचेचा एकच टॅग आहे.
ओके
प्लॅस्टिक काढलं की मग काचेचा एकच टॅग.
ओके, मस्त वाटतंय पण. आणि हे कसे फोल्डेबल आहेत की आपण?
Foldable foldable box.
Okay, सर्व फोल्डेबल तुम्हाला मिळतील. आणि तसं काय विषय नाही, तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता. तसं काय नाही, तर दरवर्षी दादा काय ना काहीतरी आणतच असतो. तर दरवर्षी या घ्यायला, नंतर आम्ही म्हणा फोल्डेबल आहे, तुम्ही तेच वर्षभर वापरत राहा. अजून हे सुद्धा महादेवचं आसन आहे, फक्त भारी आहे मस्त. आणि सोबतच एल ई डी आहे बॅकड्रॉपला वगैरे, छान वाटते. आणि साईडला लोडसुद्धा आहे, लोडसुद्धा तुम्ही काढू शकता. नाही निघणार लोड, लोड नाही निघत. तुम्हाला जर इथून सुद्धा काढण्यासाठी डिसेबल करण्यासाठी इथे आहे ऑप्शन, जर तुम्हाला काढायचं तर काढू शकता. ह्याचा कोड बघताय वन थर्टी फायचा कोड आहे ह्याचा, आणि पाच हजार दोनशेला आहे. आणि हा बघू शकता पी फोर चार हजार सॉरी सहा हजार पाचशेचा आहे. त्यामध्ये मस्तपैकी आहे ना एल ई डी पॅनल वगैरे, डायमंड वर्क पूर्ण केलेलं आहे.
डायमंड लागले.
आणि वरून हे जे तुम्ही फोटो फ्रेम जे बघता, फोटो फ्रेमचं ते वर्क केलेलं आहे, छान असं मस्त. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कोणता काही मखर आवडला असेल त्याचा आपण कोड दिलेलाच आहे, पण सोबत जर तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला त्या दादाकडे ना आधी तुमच्या मूर्तीचा फोटो पाठवावा लागेल किंवा मूर्तीची साईज सांगावी लागेल. त्यानंतर ते प्रॉपर तुम्हाला त्या प्रकारे मूर मखरची तुम्हाला पूर्ण डिटेल्स पाठवू शकतील. तर लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्हाला जर काही मखर वगैरे ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला आधी मूर्तीचा फोटो पाठवणं आवश्यक आहे किंवा मूर्तीची साईज सांगणं गरजेचं आहे. आणि जर व्हिडिओच्या मार्फत जर तुम्ही आपल्या चॅनलचं नाव सांगितलं तर दादा नक्कीच तुम्हाला जर काही थोडंफार कमी जास्त करून देतील. सो जर जा अजून काही माहिती असेल करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट दादांना कॉन्टॅक्ट करू शकता.
तर अ, मित्रांनो फायनली बघितलं की ते छान छान असे प्रकारचे म- मखर आहेत. खरं तर अ, बायकोला आवड आवडले की नाही तुला?
छान आहे.
मस्त आहेत ना, खरंच खूप अ, भारी आहेत. मी तर पहिल्यांदाच आलो इथे शूट करायला. म्हटलं की आता हे आपल्या कोकणी लोकांमध्ये पोचलेच पाहिजे नक्कीच. आणि प्राईस एकदम रिजनेबल आहे. जसे की बाहेर तुम्ही जर बघायला गेला अगोदर जेव्हा आपला अ, थर्माकॉलचे जेव्हा मखर होते तेव्हा पण हेच प्राईस होते, पण आता हे जे आहे ते फोमचे पूर्ण बनलेले आहेत. पण खूप भारी एकदम अशा प्राईसमध्ये आणि रिजनेबल प्राईस आणि खूप छान छान डिझाईन आहेत. तर अ, नक्कीच तुम्हाला नंबर आपल्या डिस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, जाऊन तुम्ही चेक करा. आणि जर काही अजून तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही त्या दादाला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि त्याशी तुम्ही जो कोड तुम्हाला प्रोव्हाइड केला त्या कोड तुम्ही देऊन त्याबद्दल तुम्ही माहिती मिळवू शकता आणि लगेच ऑर्डर करू शकता. सो अजून असेच काही अजून व्हिडिओ येत राहतील. तर अ, चला अजून भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.